रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका हे बघा पहिली सुरुवात त्यांनी केलेली आहे आणि शेवट आम्ही करणार आहोत कारण की शेवटी आपण आगडीकपणा केलेला नाही आहे सव्वीस लोकांना मारणारे हेच आहेत ज्यांनी ज्या अतिरेक्यांना पुष्टी दिली त्यामुळे आपण त्यांना पहिलेच इशारा दिला होता की आम्ही या ठिकाणी जिथे जिथे त्यांचे अतिरेक्यांचे अड्डे ते उद्ध्वस्त करू आपण कुठल्या सिव्हिलन्सवर अटक केलेली नाही आपण जे अटक केले आहे ते अतिरेक्यांच्या हल्ल्या अड्ड्यांवर आल अटक केले होते पण त्यांनी आपल्या ल लोकांवरसुद्धा जे नागरिक आहेत त्यांच्यावरसुद्धा अटॅक केला मग हे भारत सहन करणार नाही आणि भारताच्या समोर पाकिस्तानी या गोष्टी करू नये कारण की भारत हा भारत आहे आणि त्यांनी जर असा जागणीक पण केला तर काय होतं हे कालच्या दहा बारा तासामध्ये त्यांना दिसलेलं आहे वेगळा केलेला होता तशी एक अपेक्षा आता पुन्हा व्यक्त केली जात बलुचिस्तान आता आतूनच पेटलेलं आहे आणि बलुचिस्तान हे पहिल्यापासून त्यांच्यापाशी राहावं अशी त्यांची कधीच मानसिकता राहिलेली नाही आहे त्यामुळे एक नाही दोन नाही आता तीन तुकडे पाकिस्तानचे होतील असं चित्र आहे ताब्यात मागणी घ्यायला पाहिजे असं सगळ्यांची मानसिकता आहे पण शेवटी तो पंतप्रधान आणि गृहमंत्र्यांचा विषय आहे त्याच्यावर बोलणं उचित होणार नाही ते जरी ह्या गोष्टीचा जनता विचार करते तर ते काही काही का विचार करतच असतील संधी वाटते तुम्हाला पी ओ के घेण्याची बिलकुल संधी आहे लाहोर इस्लामाबादपर्यंत आपण दोन हल्ले केलेले आपण म्हणजे थेट पाकिस्तानाच्या मध्यवर्ती भागापर्यंत आपण त्यांचं अडीचशे किलोमीटरची फक्त लांबी आहे त्यामुळे आपण त्यांना कधी कव्हर करू शकतो महिलांच्या सिंदुरावर हा टा टाकलेल्यावर उत्तर दिलेलं आहे महिला भगिनी सिंदूर ऑपरेशन राबवून सिंदूर पुसणं एवढं सोपं नाही आहे त्याचा बदला घेण्याकरता हिंदुस्थानातले सगळे भाऊ त्यांच्या मागे उभे आहेत हे या सरकारने सिद्ध केलं आहे दुसरा एक विषय सध्या राजकीय पटलावरती पण आहे राष्ट्रवादी दोघी एकत्र येण्याच्या संदर्भामध्ये शक्यता वर्तवल्या जात आहे शरद पवार म्हणतात एक झालं तर त्यात आश्चर्य वाटण्यासारखं काय शरद विचाराचे पक्ष शरद पवारांचा हा पर्सनल विषय आहे आणि त्यांचं बोलणं हा त्यांचा व्यक्तिगत विषय आहे त्यांना काय वाटतं हे मी बोलणं उचित होणार नाही पण असं होऊ शकतं असं वाटतंय आपल्याला राजकारणामध्ये काही होतं लोक आता निवडणुका लढताना आठ दिवसात पक्ष बदलतात काय विशेष गोष्ट आहे म्हटलं का सगळे <laughs> एक विचारांचे <भी> हो एक विचाराचे <laughs>